नमस्कार, मी रागिणी चेडे, रंग अंतरंगातले या साहित्यिक यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण भेटणार आहोत एका अत्यंत महत्त्वाच्या विषयाला, संस्कृतीचा महिमा. संस्कृती म्हणजे फक्त परंपरा नव्हे, ती आपल्या जीवनशैलीची आत्मा आहे. ती आपल्या विचारांमध्ये असते, वर्तनामध्ये असते आणि आपल्याला घडवणाऱ्या प्रत्येक क्षणामध्ये असते. लेखक यशवंत पाटणे यांनी या लेखामध्ये संस्कृतीचं जे मर्म सांगितलं आहे ते प्रत्येकाला अंतर्मुख करणारं आणि विचारांना नवी दिशा देणारं आहे. तर चला, आजच्या या शब्दयात्रेत संस्कृतीचा खरा अर्थ समजून घेऊया. संयम, त्याग, सेवा ही भारतीय संस्कृतीची श्रेष्ठ जीवनमूल्ये आहेत. आपली संस्कृती हृदय आणि बुद्धी यांची पूजा करणारी संस्कृती आहे. या संस्कृतीत ज्ञान, भक्ती आणि कर्म, विविध धर्म, जाती आणि संप्रदाय यांचा सुंदर मेळ घातला आहे. पण आज चंगळवादी वृत्तीमुळे माणूस दिवसेंदिवस संस्कृतीपासून दुरावतो आहे. खरे तर माणसाची संस्कृती ही त्याच्या आचार विचारातून व्यक्त होत असते. संतांच्या ओवी अभंगातून, महापुरुषांच्या कार्यकर्मातून संस्कृतीचे मंगलदर्शन घडते. प्रेम हा माणसाच्या संस्कृतीचा सारांश आहे. आपल्या हातून घडणारे कार्य आणि अंतःकरणातील विचार यांचा चित्तावर संस्कार होत असतो. सुसंस्कारातून प्राप्त झालेले मनसामर्थ्य हे माणसाचे खरे संचित असते. मुळात संस्कृती या शब्दातच संस्कार आणि कृती यांचा अद्वैत भाव आहे. संस्कारयुक्त कृती म्हणजे संस्कृती असे म्हणतात ते याचसाठी. माणूस आणि संस्कृती यांचे नाते परस्परावलंबी आहे. माणूस संस्कृती निर्माण करतो आणि संस्कृतीपासून माणूस घडतो. पण या माणसाचे जेव्हा वर्तन बिघडते तेव्हा विकृती निर्माण होते. नदीचा उगम ही प्रकृती, नदीत साचलेला गाळ ही विकृती, तर गाळाचे पाणी आपण उकळून गाळून पितो ही संस्कृती. तसेच माणसाचा जन्म ही प्रकृती, त्याच्या मनात दाटलेले विकार ही विकृती, तर या विकारांना दूर सारून सद्विचारांचा स्वीकार करणे ही संस्कृती. अशा संस्कृती संपन्न जगण्यासाठीच मानवतेची गीता जन्माला आली. पण आपण भौतिक प्रगतीच्या बाबतीत जेवढे उत्साही, जागरूक असतो तेवढेच नैतिक प्रगतीबाबतीतही असायला पाहिजे.
संस्कृतीच्या संस्कारातूनच सुंदर माणूस घडत असतो. भारतीय संस्कृतीचे थोर उपासक डॉक्टर राधाकृष्णन यांनी माणसासंदर्भात सुंदर भाष्य केले आहे. We have learned to fly in the air like birds and to swim in the water like fishes. But how to live on the earth like human beings we have still to learn. एकूणच आपण पक्ष्यासारखे हवेत संचार करायला शिकलो, माशासारखे पाण्यात पोहायला शिकलो, पण पृथ्वी तलावर माणसासारखे कसे जगायचे हे अजूनही आपल्याला शिकायचे आहे. माणसाने सुधारणा पुष्कळ केल्या. घरात चुलीच्या जागी गॅस आला, दारात बैलगाडीच्या जागी ट्रॅक्स आली, पण संस्कृतीचे काय? सुधारणा आपणास सुखाने कसे जगावे हे शिकवते, तर संस्कृती जगायचे कसे आणि कशासाठी हे शिकवते. आपल्याकडे दोन आणे असतील तर एक आण्याचे अन्न आणि एक आण्याची फुले घ्या, हे कन्फ्युशियसचे तत्व आहे. अन्न आपल्याला जगवते तर फुले जगायचे कशासाठी हे शिकवतात. जगणे ही स्वाभाविक प्रवृत्ती किंवा प्रकृती आहे, तर जगण्याला सुगंध प्राप्त करून देणे ही संस्कृती आहे. आपण आजूबाजूला पाहिले तर प्रकृती व संस्कृतीची सुंदर उदाहरणे दिसतात. माती ही प्रकृती आहे. त्या मातीवर शेतकरी घाम गाळतात आणि पिके घेतात. डोलणारी पिकं ही संस्कृती. दगड ही प्रकृती, तर त्या दगडातून शिल्पकाराने जन्माला घातलेली सुंदर मूर्ती ही संस्कृती. माणसाला लाभलेले बुद्धी ही प्रकृती, तर त्या बुद्धीचा वापर तो कसा करतो ही संस्कृती. हात ही प्रकृती, तर त्या हाताचा वापर सेवेसाठी झाला की संस्कृती. ईश्वराने माणसाला दिलेला कंठ ही प्रकृती, तर त्या कंठातून माणसाने आळवलेले सप्तसूर ही संस्कृती. सात सुरांना देखील सुंदर अर्थ आहे. सा रे ग म प ध नी हे सप्तसूर. आपण पुन्हा सा म्हणतो, म्हणजे सा रे ग म प ध नी सा. सा म्हणजे सागर, रे म्हणजे रेती, ग म्हणजे गगन. सा रे ग नंतर येतो म. म म्हणजे मनुष्य. हा मनुष्य कसा हवा?
प ध नि या सुरात सांगितला आहे. प म्हणजे पराक्रमी, ध म्हणजे धर्मशील आणि नी म्हणजे नीतिसंपन्न. सागर, रेती, गगन यांच्यानंतर जन्माला आलेला मनुष्य पराक्रमी, धर्मशील आणि नीतिसंपन्न झाला की आपण पुन्हा सा जोडतो, म्हणजे तो सामर्थ्यसंपन्न बनतो. ही आहे सुरांची सजावट, सप्तसुरांचा महिमा. जीवनात हे सूर आळवले की आयुष्याच्या आकाशात सुख समाधानाच्या संस्कृतीचे सप्तरंगी इंद्रधनुष्य झळकू लागते. आत्ता जो लेख आपण ऐकला त्यात संस्कृतीचा प्रभाव ही अशी एक अवीट छाया आहे जी आपलं संपूर्ण आयुष्य व्यापून टाकते. यशवंत पाटणे सरांनी मांडलेले विचार आपल्याला आपली संस्कृती नव्याने समजून घ्यायला प्रेरित करतात. तुम्ही रंग अंतरंगातले या साहित्यिक चॅनलला प्रेम देता, पाठिंबा देता, हेच आमचं खरं बळ आहे. पुन्हा भेटूच अशाच एका अर्थपूर्ण लेखासह. तोपर्यंत संस्कृती जपा, संस्कार घडवा. धन्यवाद.